सगळ्यांना नमस्कार. मी पल्लवी स्वागत करते तुमचं आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि सकाळची सुरुवात तर आपली नेहमी कामापासूनच होते म्हणा. तर आपण हाऊस वाईफ आहे, त्याच्यामुळे आपल्याला कामाचंच लक्ष देते. आणि असं वाटतं सकाळी उठल्यानंतर की आज काय एवढं जास्त काही कामं निघणार नाही, होऊन जातील. आणि म्हणून मग रिलॅक्स होतो माणूस. पण सगळं एकदा कामालाच हात लागला की असं होतं की काय करू आणि काय नाही, भरपूर कामं निघतं आणि दिवस पण पुरत नाही. आणि इकडे बघा ऊन पण भरपूर होती. आणि माझी दिवसाची सुरुवात अशीच होते, नेहमीच असंच होतं की असं वाटतं की नाही आज तर एवढी काही कामं नाही आहे, होऊन जाईल लवकर, आरामशीर करूया. आणि काम एवढे निघत जातं की संपल्याने काही संपत नाही. ऊन वगैरे पडली होती, मग मला काही वाळवण नाही घालायचं होतं, मग ते घालून घेतलं. हे मक्याचे पोहे माझ्याकडे बरेच दिवस आहे, ते पण म्हणजे उन्हामध्ये ठेवले. आणि शेंगदाणे वगैरे थोडे भरपूर होते, त्यालाही म्हटलं उन्हामध्ये ठेवून थोडे साफ केले. आणि मैदाही पण, आता मैद्याचं काहीतरी बनवावं म्हटलं, आणि त्याला पण थोडंसं ऊन दाखवले की वास वगैरे काही येणार नाही, म्हणून तो पण उन्हामध्ये घालून ठेवून घेतला. जागा जास्त नाही आहे, त्यामुळे जेवढं बसेल तेवढंच ठेवलं आणि बाकीचं त्यानंतर थोडं थोडं चालूच राहते. त्यानंतर आम्ही काही गहू काही आणत नाही, म्हणजे गव्हाचं पीठ करून काही आणत नाही चक्कीवरून दळून वगैरे. आणि त्याच्यामुळं आम्ही आटाच आणत असते. कॅन्टीनला आट्याची बॅग असते, आता ती असते 10 किलोची आणि माझ्याकडला डब्बा आहे 5 किलोचा, त्यामुळे एकदा काही सगळं पीठ बसत नाही. म्हणून मग थोडी जागा झाली होती, तर मग थोडं पीठ पण होतं पिशवीमध्ये, मग ती पिशवी खाली करून घेतली आणि पीठ वगैरे भरून घेतलं त्यामध्ये. आणि कसं बाहेर जावं लागतं दळायला वगैरे, जर गहू आणले, गहू मिळतं असं नाही गहू मिळत नाही म्हणून, पण बाहेर जावं लागतं. आणि मग कसं यांनाही मागं टेन्शन, बाहेरून दळण आणा, हे आणा. आणि गेटमधून जास्त म्हणजे कसं आता हेल्मेट वगैरे नसते, हेल्मेटचा नियम चालू झाले आहे आणि त्याच्यामुळं 10 वेळा बाहेर येणं हेल्मेटशिवाय असं होतं. त्यामुळं मग चला सगळेजण आटाच वापरतात, आम्ही पण आटाच वापरतो आणि फॉर्च्यूनचा आटा वापरतो, चांगल्या आहेत त्या चपात्या. पण थोडंसं पीठ अगोदर मळून घेतलं की छान पण त्या पोळ्या वगैरे. आणि त्यानंतर घेतल्या मिरच्या साफ करायला. आता मिरच्याही बऱ्याच होत्या आणि ते खराब होत चालल्या होत्या, म्हणून म्हटलं देठं काढून ठेवावी. देठं काढून ठेवलं की असं ऐकलं होतं की मिरच्या खराब होत नाही म्हणून, आणि म्हणून पण मी तेच करते सकाळी सकाळी. अगोदर तर ते पूर्ण भाजीचं स्टँड वगैरे साफ करून घेतला. आता हे वरच्यावर जर करत राहिला तरच ते घरात किचनमध्ये किंवा घरामध्ये खरंच स्वच्छ वाटतं, नाही तर मग ते पूर्ण असं खराब झालं की बरं वाटत नाही. आणि त्याच्यामुळे माझंही हे वरच्यावर चालूच राहतं. आणि जेव्हा आपले कामं म्हणतो ना आपण, कामं भरपूर निघते भरपूर निघते, छोटी मोठी कामाला वेळ भरपूर लागतो, माहीत पडत नाही. आणि बाकीचेही म्हणतात की हां दिवसभर काय कामं असते, तिघेच तर आहेत, आम्ही तर तिघेच आहे आणि छोट्या छोट्या रूम आहे, सगळं आतमधल्या आतमध्ये काय कामं असतात. पण असं नाही की छोटी तिघंच आहे, जर करायचं म्हटलं जे करणारे असते त्याला खरंच काम पुरत नाही. आणि मला तरी एक दीड तरी वाजतो. आणि त्यानंतर मग बाबा बघा भांडी घेतली साफ घासायला. आता भांडी ही नुसती चहा आणि नाश्त्याची होती, पण तरी बरीच भांडी पडली होती. आणि पाणी कसं पाणी वगैरे आलं होतं. आता पाणी आलं की अगोदर पाण्याची कामं करून घ्यावं लागतात. तर मेन असतं पाण्याची कामं म्हणजे भांडी आणि धुणी. भांडी आणि कपडे झाले का मग कसं टेन्शन राहत नाही. याला कसं भरपूर पाणी लागतं आणि साठवायला एवढं काही टाकी वगैरे नाही आहे माझ्याकडे. 3-4 बकेट्स आहेत, तर बकेट्समध्ये तेवढं तर आंघोळीला आणि स्वतःचे कपडे वगैरे धुवायलाच लागतं. त्याच्यामुळे मग अगोदर भांडी वगैरे घासून घेत असते, कपडे धुवून घेत असते. नंतर बघा प्यायचंही पाणी की नाही आम्हाला खालून आणावं लागतं, तर प्यायचंही पाणी संपत आलं तर म्हटलं त्याला माठ पण धुवून घ्यावा.
आणि मी की नाही ते माठ की सव आपल्या घासून घेत असते वरून थोडंसं, कारण की जर चिकटपणा येतो पाण्याने थोडंसं असं हे होऊन जातो चिकट चिकट, ते बरं वाटत नाही. आणि 2 दिवसानंतर, एक दिवसानंतर जसं माठ खाली झाला तसं चालू असते आपलं. सगळं असं स्वच्छ करून ठेवलं तरच बरं वाटते बरं, मला तरी आवडते, नाहीतर मला अजिबात आवडत नाही ते असं, म्हणजे असंच कसं तरी वापरणं नाही पटतच नाही. आणि त्याच्यामुळं माझं असं चालू राहते आणि त्याच्यामुळंच मला कामाला लेट होतं खरं सांगायचं म्हणजे. आमच्या घरचे यांनी म्हणतात 10 वेळा तू पुसते, 10 वेळा तू प्रत्येक गोष्टीला हात लावते, त्याच्यामुळे तुला लेट होतं. पण असं काही नाही, प्रत्येकाची एक आवड असते आणि प्रत्येकाला कोणी म्हणजे असतो की नाही नाही स्वच्छता किंवा कोण्या गोष्टीचं एक इंटरेस्ट असतो म्हणा, असं म्हटलं तरी चालेल. आणि म्हणून मग माठात पाणी, आता आम्हाला प्यायचं पाणी वगैरे खालून आणावं लागते. तर यांनी रात्रीच आणून ठेवलं होतं, मी ते काही भरलं नाही. म्हटलं अगोदर माठ भरून धुवून घ्यावा आणि नंतर मग त्यामध्ये पाणी टाकावं. नंतर मग बाकीची क्लिनिंग करून घेतली. आता हे रोजचीच क्लिनिंग आहे, छोटी मोठी क्लिनिंग चालतच राहतात. आता हे तर रोजच करावं लागतं. हे जर रोज नाही केलं तर खरंच खूप घाण वाटतं आणि छानही दिसत नाही. आमचं बेसिंग वगैरे मध्येच आहे, किचनला लागूनच आहे थोडंसं. तर मी एखाद्या वेळेस तुम्हाला होम टूर करेल तर नक्की दाखवेलच, कळेलच तुम्हाला कसं आहे, कुठे काय आहे तर. आणि कळेलच किती छोटंसं घर आहे, किती छोटा छोटा रूम आहे, तर एवढा वेळ लागते कामासाठी म्हणून. आणि त्यानंतर मग अगोदर कपडे धुवून घेतली. आता खाली गॅलरीमध्ये वाळवण घातलं होतं, त्याच्यामुळे काही कपडे टाकता आले नाही, म्हणून आज वरती नेऊन टाकावं लागले. आता साईडच्या बेडरूमला गॅलरी आहे, पण तिथं कसं झाड आहे मोठं, कडुलिंबाचं झाड आहे, त्यामुळे पूर्ण सावली ती गॅलरीमध्ये येते. त्यामुळे कपडे काही व्यवस्थित वाळत नाही, म्हणून पुन्हा आत बाहेर करावं लागते. म्हणजे तिथे कपडे टाकले की ते वाळतच नाही, पूर्णपणे सुकत नाही आणि पुन्हा मग आतमध्ये टाकावं लागते फॅनखाली. त्यापेक्षा म्हटलं चला वरतीच नेऊन टाकावी. आणि ऊन पण कडकच होती, बघू शकता हा 9-9:30चाच व्हिडिओ आहे, तरी बरीच ऊन होती. आणि म्हटलं चला कपडे वाळून जाते म्हणून वरतीच नेऊन टाकले. आणि त्यानंतर मग छान आंघोळ वगैरे झाली. आणि आंघोळ झाल्यानंतर नेहमीचं काम म्हणजे आपलं एक देवपूजा, की जे केल्याशिवाय खरंच मनालाही फ्रेश वाटत नाही आणि घरातही फ्रेश वाटत नाही. बाकी कितीही कामं करा, पण जेव्हा पूजा होईल घरातली तेव्हाच आपलं मनालाही फ्रेश वाटते आणि घरामध्ये. आणि आज भरपूर वेळ झाला होता आणि स्वयंपाक वगैरे बाकी होता. आणि बघू मी काही दुपारचा व्हिडिओ काही घेतलाच नाही, मग स्वयंपाक वगैरे केला, यांनी आले, जेवण वगैरे झाले. आणि हा व्हिडिओ आहे सायंकाळचा 5 वाजता. थोडंसं लेटले होती आणि माझा मुलगाही गेला होता ट्युशनला आणि यांनी गेले होते ड्युटीला. तर मग मी थोडीशी म्हणजे सायंकाळचा चहा वगैरे घेतला आणि सायंकाळचा चहा लागतोच तेव्हाच कुठं फ्रेश वाटतं. तर माझा मुलगा आला आणि तो बरंच म्हणतो, मम्मी चलाच पार्कमध्ये, चलाच पार्कमध्ये. तर कधी कधी करतो असा, चल म्हटलं सोबत चल, माझ्यासोबत चल. तर मग त्याच्यासोबत मी पण गेले आणि बघ कसा खेळता येतो. कधी करतो नाही तर रोज रोज असा तो एकटाच जातो. ट्युशनमधून आला की थोडंसं काही नाश्ता वगैरे केला की मग निघून जातो पार्कमध्ये. त्याचे फ्रेंड पण असतात, माझे फ्रेंड असतात, त्यांचे छोटे छोटे बाळ ते त्यांनी घेऊन येतात, पण मी काही नेहमी नेहमी जात नाही. आणि बघा असं खेळायला लागला आणि त्याला म्हणत होते बरं की चप्पल स्लीप होईल, स्लीपर लावून होता बरं तो, तरी ते असं झालं आणि थोडंसं चप्पल स्लीप झालं, बरं झालं ते लागलं वगैरे नाही म्हणून. आणि माझ्या फ्रेंडची मुलगी, तिलाही झोके घ्यायला आवडते, मोठ्या मोठ्या झोके घेत होती. तर मग सायंकाळी छान वाटतं खाली पार्कमध्ये वगैरे आलं तर. तर असा होता मग आजचा पूर्ण दिवस. तुम्हाला ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि सगळ्यांना बाय. भेटूया उद्याच्या ब्लॉग.